2 ऑगस्ट आणि 5 ऑगस्ट जे वातावरण आहे हे पूर्णपणे ढगाळ असल्यामुळं ह्या वातावरणामध्ये फक्त हलके ते मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
हा.
आणि दिनांक 3 ऑगस्टला उत्तर Maharashtra, अकोला, अमरावती, जळगाव ह्या भागामध्ये झडीचं वातावरण असणार आहे.
हा.
नागपूर, चंद्रपूर, गोंदिया याही भागात झडीचं वातावरण असणार आहे. परभणी, पालम परिसर जो आहे परिसर आपला नांदेड पट्टा, याच्यामध्ये काय होणार आहे, थोडंफार सूर्यदर्शन झाल्यामुळं तुमच्या भागामध्ये उद्याही काही ठिकाणी मोजक्या स्वरूपात सूर्यदर्शन होईल.
हा.
त्यामुळे त्या भागामध्ये गरमीची लेवल वाढल्यामुळे काही ठिकाणी जोरदार सटकरे सुद्धा आजूबाजूने जाऊ शकतात. अशी कंडिशन बीड, धाराशिव, लातूर या भागाची आहे. आणि 2 दिवस वातावरण थोडंसं अधिक बिघडलेलं असल्यामुळे वातावरणामध्ये हलक्या सरी ते मध्यम सरी बऱ्याच ठिकाणी होऊ देखील शकतात. फवारणीयोग्य वातावरण 2 दिवस नाहीये, मात्र 4 तारखेला फवारणीयोग्य वातावरण आहे. 4 तारखेला पुन्हा एकदा मुसळधार पावसाची देखील शक्यता या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. कारण की गरमीची लेवल 4 तारखेला खूप वाढणार आहे. दिवसभर कडक ऊन असणार आहे. दुपारनंतर हे वातावरण बदलणार आहे. कोकणामध्ये उद्याच्याला जोर वाढतोय, कारण की कोकणामध्ये आज दिवसभर वारे जोराने होते. लो प्रेशर कंडिशन वाढणार आहे तिथे. आणि कोकणापेक्षाही मुंबई, कोकण किनारपट्टी, नाशिक पट्ट्यामध्ये सुद्धा 2 आणि 3 बरेच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण गंमत अशी याच्यामध्ये वातावरण थंड असल्यामुळे सरींमध्ये थोडासा बदल जाणून येईल. काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस या काळामध्ये ते होणार आहे. वातावरण मुंबई, कोकण किनारपट्टीचं तसेच पश्चिम Maharashtra चं पुढील 3 दिवस पावसाचं आहे, पण भाग बदलत पावसाचं आहे.